इच्छाशक्ती कशी ती आपल्याला यशाकडे घेऊन जाते. नमस्कार मित्रांनो, Painkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला आयुष्यात यशस्वी होण्यासाठी इच्छाशक्तीची खूप गरज असते. तीच आपल्याला यशाकडे घेऊन जाते. वाढत जाणारी इच्छाशक्ती ती आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी प्रेरित करते, पुश करते, पुढे जाण्याचा मार्ग देते. इच्छाशक्तीचे महत्त्व. तुम्ही त्याच्या शक्तीवर विश्वास ठेवून पुढे जाऊ शकतो. इच्छाशक्ती असल्यामुळे तुम्ही कुठेच अडकत नाही, कुठेच थांबत नाही. फक्त आणि फक्त यशाच्या प्रवासाला पुढे चालत राहता. इच्छाशक्तीने आपल्याला बदलायला मदत केली आहे. ज्यावेळी आपल्याला वाटतं की आपण थांबलो आहोत, त्यावेळी इच्छाशक्ती आपल्याला एक पाऊल पुढे घेऊन जाते. इच्छाशक्ती हा तुमच्या मार्गदर्शनाचा मुख्य आधार आहे. सकारात्मक इच्छाशक्तीचा प्रभाव. सकारात्मक इच्छाशक्ती असते तेव्हा प्रत्येक गोष्ट साधता येते, प्रत्येक गोष्ट मिळवता येते. तुम्ही समोर पाहिलं की इच्छाशक्ती नेहमी तुम्हाला यशाच्या दारापर्यंत घेऊन जाते. इच्छाशक्ती एक जगण्याची नवी उमेद देते. नवा आधार, नवा प्रवास, जगण्याचा नवीन साधन आहे. Painkiller सांगतं, तुम्ही इच्छाशक्तीच्या आधारे यश प्राप्त करू शकता. तुमची इच्छाशक्ती तुमचं आयुष्य बदलवू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.